नमस्कार, आमच्या Happy Houseमध्ये पुन्हा आपले मनापासून स्वागत. अ, फ्रेंड्स, तुम्ही मागील माझा चाफ्याचा जो व्हिडिओ बघितला, शॉर्ट व्हिडिओ, आणि तुमच्या भरपूर प्रतिसादामुळे तो व्हिडिओ दोन दिवसामध्ये मिलियन क्रॉस झालेला आहे. तुमचे मनापासून आभारी. आणि बऱ्याच लोकांनी मला कमेंट केलेलं होतं की तूच एकटी बोलते, त्या आजीला बोलू देत नाही. पण फ्रेंड्स, तसं काही नाही. आम्ही ॲक्च्युली मोठा व्हिडिओ काढलेला आणि आजीची त्याच्या बाजूला दुसरी मुलाखत घेतलेली आहे. प्रत्येक ठिकठिकाणी आम्ही झाडाजवळ जाऊन आजीबरोबर बोललेले आहेत, हितगुज केलेला आहे. फक्त ही एक झलक म्हणून माझ्या मुलीने तो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता आणि तुमचा काहीतरी गैरसमज झालेला होता. तुम्हाला जर माझा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर माझी लिंक आहे Happy Houseवर जाऊन तुम्ही ती लिंक ओपन करा, म्हणजे तुम्हाला आजी जी शेताविषयी माहिती देते, आजी स्वतःनेच माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला पाहता येईल. आजी, किती वर्षापासून तू इथे राहते?
मला जाम वर्ष झाले तिकडे, पंचवीस जास्ती.
पंचवीस वर्षापासून त्यांच्याकडे ती राहते.
हो.
अ, लोकांनी ॲक्च्युली चांगले पण कमेंट केले, वाईट पण कमेंट केले, पण मला वाईट वाटलं नाही, कारण कुठेतरी असं असतं.
हं.
अ, तर तुमचा गैरसमज होऊ नये म्हणून खुद्द या व्हिडिओसाठी इथे आलेली आहे मी. तर असं काही गैरसमज करून घेऊ नका.